नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे नऊ साडेनऊ झालेत. तर कशा सर्व मंडळी मजेत आहेत ना? मजेतच राहायला पाहिजे. गावाकडे आहे. गावाला सध्या घराचं काम बंद आहे आपलं. एक थोड्या दिवसातच काम सुरू होईल सगळं, मग एकदमच होईल काम. तर सगळे कारागिरांशी सगळं बोलणं वगैरे झालेलं आहे, फक्त त्यांचं काम आवरून ते आता येतील. तर कारागीर फायनल केले, त्यामुळं आता काही टेन्शन नाही आहे. तर आज म्हणजे सकाळची वेळ आहे आणि आज सकाळी जरा घराजवळची कामं थोडीफार आवरली आणि आत्ता जरा शेतामध्ये चाललो आहे. आपल्या घराजवळ यावर्षी आपण नाचणी पण करतो आहे. तर नाचणीची शेती कशी असते, नाचणी लावली जात नाही, ना नाचणीचा जो रोपटा असतो त्याच्यामुळे नाचणी आत्ता आपण पेरतो आहे. पेरल्यानंतर नांगरणी करत नाही तेवढी मोठी, कुदल्याने जरा खुरपणी केली जाईल. त्याच्यानंतर याच्यामध्ये जी एक्स्ट्रा नाचणी येईल ती आपण दुसऱ्या ठिकाणी आवडतो. आवडतो म्हणजे ती अशी टाकली की ती उभी राहते. तर असं ही नाचणीची पद्धत आहे. तर घराजवळ आई ऑलरेडी गेलेली आहे. मी थोडं इथलं पाठचं जरा काम होतं ते आवरत होतो. आपल्या टेरेसवरचा पूर्ण व्ह्यू इकडे बघू शकताय तुम्ही. पाठीमागे सगळी शेतीची कामं आता सुरू झालेत. आता पेरणीला सुरू झाली, फोड झाली, आता बेर सुरू होईल थोड्याच दिवसात. इकडे पाठीमागे बघाल ना, पूर्ण मळ्यांमध्ये तुम्हाला माणसं दिसेल सगळीकडे. ती बघा, गावाकडे ट्रॅक्टरने पण आपल्याकडे शेती होती आणि पारंपरिक पद्धतीने सर्जा राजाला पकडून पण शेती केली जाते. तर अशी ही पारंपरिक पद्धतीची शेती पण पाठी सुरू आहे. आपलं भात तिकडे खाली आहे, आई दिसणार नाही, आई त्या बांधाच्या खाली आहे. जे दोन साये दिसतात ना त्याच्या पाठीमागेच आहे आई. तर चला शेतात जाऊया आणि पटापट ते आईने दाणे पेरले असतील ऑलरेडी, ते फक्त आपल्याला जरासं नांगरणी करून घ्यायचे कुदळ्याने खास. घराजवळची कामं आता आवरून झालेत. आता जसे बांध घातलेत तसे इकडची पण कामं बघा चालू झालेत, कारण आता फोड बेरीला सुरुवात झाली.
तो शेवे
घरात तर ठेवले तिथे ते किती मग न्यावं होता.
जा तो आण सगळं जा.
आणि
आज ना.
किती टाइम लागतो हे ठोकून जाव तेव्हा आणि.
हे रुपा. जा. हे अमोलला पण टाकू ना? नको, अमोल नका टाकाय.
शेतात आलो आहे, आईने पेरलं नाही दाणे. आता दाणे तुम्हाला दिसायचे नाही, म्हणजे नाचणीचे जे दाणे असतात ना ते पेरून झालेत. कुठपर्यंत पेरलं आहे?
इथपर्यंतच बघायचं बघ.
पुढं आउ आवटू नंतर मग. अच्छा ठीक आहे. ते ते तर हे खणत जायचं आपल्याला असं.
टोकलं असं मग लाव कतीत कतीत.
हे बघा, जी मोठी नांगरणी करायची नसते, त्यामुळं मग मी टिकाव आणलं. ॲक्च्युली एकच कुदळ आहे आपल्याकडे, तर टिकाव घेऊन आलो आहे. तर हे पटापट पटापट करून टाकूया उन्हाच्या अगोदर. ऊन पण येईल कदाचित, पाऊस जर आला नाही ना तर सीमात तिकडं असा दिसतोय पाऊस पडतोय वाटतं, पण इकडं तर चांगलं ऊन पडलं. आता माहिती नाही आला तर तो काय लगेच पण येईल.
भाकरी आणली, भात मग बसून खाल्लाच होते.
आणला होता इकडं.
साधारण एक तास झाला आहे. एका तासात इकडे आईने असं घेतलं आहे. मी या बाजूने बघा पुढं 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 आलो आहे. तर आता इथपर्यंत अशी एक पाता पोचवायची, परत इथून सुरुवात करतो. आणि या बाजूला आईने काकडी आणि चिबूडचे पण हे टाकलं. हे दिसते हे काकडीचे आतल्या बिया, ते काकड्या टाकल्यात. आणि या बाजूला जाडसर बिया असतील बघा, या या चिबडाच्या बिया. तर हे आता आपण दाणे जेव्हा खणून टाकतोय तेव्हा त्या बिया पण टाकल्यात. ते पण जेव्हा येतील मग ते आहे तर रुजल्या की मग दुसऱ्या ठिकाणी लावता येतात. काही इथेच ठेवू, काही वरच्या बाजूस लावू. आणि इकडे वरच्या बाजूला कलमं पण आहेत. कलमांना आता काय मस्त पाणी वगैरे व्यवस्थित मिळतं आहे. हे बघा, हे कलम एक नंबर झालं आहे. दोन वर्षाचं कलम आहे. आणि या बाजूचं कलम मी बऱ्याच वेळा सांगत असतो, नेमकं काय वाढणार आहे की नाही वाढणार आहे देव जाणे. तर हे कलम हे बघा, ह्याला पण ढिरी येते. ह्याला पावसातनंच जास्त करून ढिरी येते, पण हे होत आहे. आणि इकडे या सगळ्या आहेत त्या निंगड, या निंगड पण जगल्या आहेत निम्म्या, कुंपण छान प्रकारे झालं आहे. तर बाबू तात्याने ॲक्च्युली आवाज दिला आहे, खाली पपई कापतायत, तिकडे जरा जाऊन येतो. इथेच आहे बंटीच्या घराच्या खालच्या बाजूस. तिकडे पण कसं आहे आता शेतीची कामं सगळीकडे चालू आहेत, तर त्यांच्या इथे पण चालू आहे. आज पावसाने जरा आराम घेतला आहे, त्यामुळे सगळी शेतीची कामं व्यवस्थितरित्या सुरू आहेत. सगळ्यांच्या इथे आता पेरणी सुरू आहे. पेरणी सगळेजण उरकून घेतात, कारण काल पाऊस नव्हता, थोडाफार म्हणजे पडतोय पण एवढा नव्हता. आज पण तसंच आहे वातावरण, त्यामुळे पेरणी आता व्यवस्थित होईल. यावर्षी थोडीशी उशिरा पेरणी झाली, पण त्याचं कारणं पण तशीच आहेत की पाऊस पण आहे तो एवढा जोरात होता, आता गेला आहे. आता मला वाटतं हा पाऊस आहे ना सात आठ दिवस गायब राहील, त्याच्यानंतर परत पाऊस पडेल. बिर्याणी संपली काल, जोर मारली ना दुपारी, दुपारी लय जोर मारली ना बिर्याणीला.
हा दुपारी म्हणतात ते काय म्हणले, शिली झाली ती लय भारी झाली.
<laughs> होय दमले पण ना, वरती बांध घालता घालता दमले.
हा हा
शाबाश, मनान पण बैल घेतला नाही आता. आता नांगराला एक गडी वाढला.
ए
होय पपईच खायला आलो मी. एक पातळ शाईला ठेवा. हा आई तिथं ना खनते बारीकशी ठेवा, ती काही खायची नाही.
तुल्या तुल्या जो मॉप ठेवतात काय बाबूला हवा बाबू
हो ठेवा जरा.
तुला पण ठेवता.
हम्म हम्म एक शेड ठेवा त्यातली.
अडीच वाजता.
नदीच्या किनारी दरी डोंगरात. अरे तुझ्या आईला मी.
अरे असे पपई भेटत नाही, नको काय खावा, आवडीन खायचे.
हम्म.
चव आहे काय रे? आहे ना. तर पावसातून पाणी जातं, मग पपया चांगला.
आता थंडीतून पोपया खायचा काय रे, त्यांनी आपल्या पांढऱ्या पेशी वाढतात.
हो.
हम्म.
का आणलं हो?
भाकरी तुकडा.
भाकर तुकडा बाकी अजून?
तर मग बरं का ना जायला.
नाची गाडी गेली. हम्म? हा डायलॉग भारी आहे. हां,
हा. <laughs> मर का नाही जायना.
मर का नाही जाय ना. होय, आम्हाला काय फरक पडतोय?
त्यांनीच नाही खाल्ली.
किसू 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 बरदाच्या सुनाचा डायलॉग.
बरं का नाही.
मर का नाही जायना.
मर का नाही जाय ना. तुझे तर बीएसएनएल नेटवर्क येतं रे. हो. भाकरी खायला या. ही दाण्याची भाकरी. कसं सुकाट आहे के?
रम्याचं.
डोम्याचं सुकाट आणि हा आंब्याचं फळ. तर गावाला कसं आहे, सगळीकडे गेल्यानंतर अशी भाकरी खायची, भूक पण भरपूर लागते, ते नाही म्हणावं असं पण वाटत नाही.
सकाळी दोन भाकऱ्या खाल्ल्या
मोजून.
हो, सकाळी दोन ऑलरेडी खाल्ले आहेत आणि आता काम करून आलो इथं पपई खायला. तर पपई खाता खाता भाकरी खातो.
हम्म.
या डबल न्यारीला या.
हम्म.
चला मंडळी, परत आलेलो आहे आईसाठी एक शेड घेऊन खास. पिक्क आहे, थोडंसंच उरलं आहे, एक पंधरा वीस मिनटाचं काम उरलं आहे आता, बाकी झालं आहे. तर पावसाने पण जरा आज मेहरबानी केली, पाऊस नाही आहे त्यामुळे सगळ्यांच्या पेरणी पण होत आहेत. आपली ही पण एक प्रकारची पेरणीच, फक्त नाचणीची पेरणी. तर आता हा एक शेवटचा कोपरा राहिला आहे, दम लागतोय भरपूर, कारण वातावरण जरा वेगळंच आहे, मध्येच ऊन येतं आहे, मध्येच असं हे ढगाळ वातावरण आहे. पाऊस येईल संध्याकाळपर्यंत, येईल पाऊस, जोरदार येईल. हवा सुटले ते बरं आहे. हे बघा आता ऊन आलं परत. आता वातावरण जरा ढगाळ होतं, तर ऊन पडलं बघा लगेच, दिसत असेल तुम्हाला. चला पटापट हे जे एवढं असं उरलं आहे ते खणून घेऊया. चला मंडळी, सगळं खणून फायनली झालं. दुपार झाली, बारा वाजले दुपारचे. सकाळी आपण साधारण नऊ साडेनऊला चालू केलं होतं. कसं दम पण लागतो ना, आराम आरामात करायला लागतं. हवा बघा किती सुटले, हवा सुटले म्हणजे कदाचित पाऊस येईल थोड्या वेळात. थंड हवा आहे एकदम, ऊन पण पडलंय पण हवा आहे म्हणून बरं वाटतंय. हे बघा पूर्ण खणून झालंय. आता याच्यामध्ये सहा सात दिवसात दाणे दिसतील ना, हे? सहा सात दिवसामध्ये दाणे रुजलेले दिसतील. चला आता घरी जाऊया, जरा पाणी वगैरे पिऊया, मटकं वगैरे आहे घरी, मस्त वाटेल. हवा बघा किती सुटले, दिसते का? चला मंडळी, घराजवळ पाणी वगैरे प्यायलो आणि आत्ता जरा शेतामध्ये परत चाललो आहे. कोकांबीच्या बिया आणल्यात, म्हणजे रातांबे जे असतात ना, तर रातांबीची झाडं आपण गेल्या वर्षी लावलेली, पण काय ती झाडं झाली नव्हती. दोन वेळा ट्राय मारला होता, कारण आपण झाडं दुसऱ्या ठिकाणून उपलून आपल्या इथे लावत होतो, ती काय होत नव्हती. त्यावेळेस काय करायचं माहिती आहे का, बियाच ठोकूया, त्यातून बघूया येतात का. एक एक्सपेरिमेंट असणार आहे, बघूया ते झालं तर चांगली गोष्ट आहे. खालून पण संगमेश्वरवरून पण आपल्याला एक दोन रोपं आणायची आहेत, ती पण लावायचीच आहेत, बघूया. तर आता शेतामध्ये आलोच आहे, तर कोकम जरा लावून टाकू. हे जे बघताय ना, हे गेल्या वर्षीचे इकडे रोपं होती, ती काय जगली नाहीत. तर यावेळेस जरा या बाजूने व्यवस्थित चार पाच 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 अशा बिया टाकून बघूया, झालं तर चांगलं आहे. तर इकडे या बिया अशा ठोकून ठेवल्यात, बघूया येतात का. चला मंडळी, सकाळपासून शेतीची थोडी कामं झाली. आईला पण जरा बरं पडतं, गावाला येतो, शेती आवर्जून करायला सांगतो आणि मी येतो पण, कारण होतं काय, गावची एकदा शेती आपण सोडली काय मतलब नाही आहे, तेवढं करायचं. आता तसंही लांबची शेती आहे, गावठाण आहे, शेवरीचा कड आहे, याच्याकडची शेती कोण करत नाही. घराजवळची जे काय माळ्या आहेत आपल्या थोड्याफार, ते तरी करणं गरजेचं आहे. म्हणूनसाठी मग दरवर्षी मी येतोच आवर्जून, पेरणी असो, लावणी असो किंवा भात कापणी असो, गावाला असतो. तर चला, तर घराजवळची शेतीची कामं जरा झालेत, तर दुकानाकडे चाललो आहे, पोरांना भेटूया जरा. काय रे, गेले कुठं बाकीचे पब्लिक?
खाली गेले.
कुठं
आले आले.
मंडीकडे गेले?
हा, येते येते.
दुकानात आल्या आल्या फणस खायला मिळालाय. कोणी कापला ना रे?
काकी.
लाखन?
हा.
अच्छा, असं गावाकडे असतं, कुठे गेलं की लगेच काहीतरी खायला मिळतं, फणस खायला या. पाऊस बहुतेक येईल थोड्या वेळात, काळोख आता करायला लागलाय. सकाळपासून ओके होता, हवा पण सुटली आहे भरपूर. रोशन पण आला, रोशन घराजवळ रोशन काहीतरी काम करत होता.
टाका पहिली कारखाना.
झालं काम झालं?
झालं. कागद टाकायचा होता.
होय ना, बरं पावसाच्या अगोदर टाकलास. तर सुभाषबाबांचं घर जवळ आहे म्हणून बरं आहे. फणस बिनस खाल्ला की तेल तिकडून घेतो आम्ही जास्त करून, कारण चीक लागतो हाताला. तेल लावलं की कसा पटापट चीक निघून जातो. चला मंडळी, घरी आलो आहे. थोडं दुकानात बसलेलो, आता घराकडे आलो. आता जरा जेवूया आणि आराम करूया. पाऊस काय आला नाही, वातावरण मात्र केलं आहे, तर कदाचित संध्याकाळपर्यंत आला तर मोठा पाऊस येईल. ऊन बघा किती आहे, ऊन भरपूर आहे. आणि त्या बाजूला तिकडे काळं काळं दिसत असेल तुम्हाला, तर तिकडे ढग आहे. आणि आला कसा पाऊस आताचा आला तर लगेचच येतो एकदम.
नमस्कार मंडळी, दुपार झाले, दुपारचं जेवण वगैरे झालं. सकाळी थोडी घराजवळ कामं झालेत आणि आत्ता सर्व पोरं पोरं मिळून आम्ही निघालो आहे जरा म्हातारे बाजारला, वाघदऱ्यावर निघालो आहे.
मथुरे बाजार.
वाघदऱ्यावर थोडा वेळ जरा टाइमपास करूया म्हटलं, बरेच दिवस काय असं जाता आलं नव्हतं. तर आज पावसाने पण थोडासा आराम घेतला आहे, तर <laughs> आला असतील ना पावसातून.
पडलो खाली आलो असेल व्हिडिओ. सरकलो.
हे एक प्रॉब्लेम्स आहेत, म म्हणजे चालायचं म्हटलं तर आरामात चालायला लागतं, नाहीतर अरे ओढा पण लय झाला आहे, सगळे बुलबुटीत झालं आहे. हां, ओढ्यामध्ये पण काय झालं यावर्षी पाऊस लवकर पडला आहे ना, त्यामुळं मग तेवढंच ते हे झालं, शेवाळ लवकर आली. आणि आपण चाललो आहे वाघदऱ्याच्या दिशेने. जंगल बघा आता हिरवागार ऑलरेडी झालं आहे, कारण मे महिन्यापासून पाऊस पडतो यावर्षी, त्यामुळे झाडं झुडपं सगळी मस्त हिरवीगार झालेत. अशा रीतीने मंडळी आलेला आहे वाघदरे या ठिकाणी. आत्ता पावसाची सुरुवात झाली आहे तेव्हाच बघा इकडून तुम्हाला पाणी दिसत असेल. आता इकडचा झरा पण मोठा झाला आहे आणि थोड्याच दिवसात जेव्हा पूर्ण पावसाळा सुरू होईल तेव्हा इकडे म्हणजे पाणीच पाणी बघाल, तिकडे पाणीच पाणी असणार. इकडे ही, ही जी झिरपी आहे त्या झिरपीला तर एखाद्या ओढ्यासारखं पाणी असतं आणि बरं वाटतं, एकदम मस्त वाटतं, कारण वातावरण एक नंबर. हे, हे एक पण कातळ असताना सुद्धा याच्यावरून पाणी जात नाही, इकडनं पाणीच पाणी असतं. काय कोके, हां ह्याला कोके बोलतात. हे बघा कोक्यांना सुरुवात झाली आहे, कोके चढायला लागले म्हणजे आता पाऊस येणार असं म्हटलं जातं. तर इकडे तुम्हाला झरा पण दाखवतो. आज सहज आपण राऊंड मारायला आलेलो आहे वाघदऱ्यावर दुपारनंतरचा वेळ, कारण हे ठिकाण म्हणजे आमच्यासाठी खूप खास. हा बघा झरा किती वाढला आहे. आता माझी दहा पंधरा दिवसापूर्वीचे जर व्हिडिओ बघितले असेल तुम्ही, आपण आंब्याला वगैरे आलेलो तेव्हा झरा एकदम गायब झाला होता. आणि आज बघा झरा एकदम ॲक्टिव्ह आहे, एकदम नॅचरल पाणी, हंड्रेड पर्सेंट शुद्ध पाणी. आता झरा अजून वाढेल, म्हणजे झरे वाढत जात, त्या बाजूने पण झरे येतील, या बाजूने अजून झरे येतील आणि पाणीच पाणी असेल इकडे. तिकडनं ऑलरेडी एक झरा ॲक्टिव्ह झाला आहे बघा, दिसतोय का? आणि इकडे पण पाणी पाणी असणार, इकडे सर्व बाजूने पाणी पाणी असणार. असा हा आपला हे वाघदऱ्याचं ठिकाण, हक्काचं ठिकाण, म्हणजे बऱ्याचशा पार्ट्या होतात. या जंगलपट्ट्याला कोण आलं तरी पण त्याला पाणी पिण्याचं ठिकाण म्हणजे हे वाघदरं. तर वाघदऱ्याच्या ठिकाणी काय पमेंट पकडला ना, <laughs> खेकडा बघा केवढा मोठा आहे.
इथं काढलं
तर हे पिल्लं काढून आता हळूहळू हे मोठे होतील. आणि आपण खेकडे शक्यतो आमच्या गावी पकडतात गणपतीच्या नंतर, तेव्हा कसे खेकडे पिल्लवाले खेकडे पण मोठे मोठे होतात.
इथे बघ कसं पाणी, इथे पाणी बघ कसं आहे त्यावेळेला, आणि इथं खालून वरती येतं.
हम्म झरा मोठा झरा आहे रे तो.
हवाय.
काय करायचे?
इंटरेस्टिंग झरा आहे हा बघा. एवढं पाणी झऱ्याचं येतंय आणि जातंय बघा किती ते कंटिन्युअसली पाणी येतंय.
खाऊ शकतो.
मस्त झरा आहे, ॲक्टिव्ह झरा आहे. आणि या बाजूने पण पूर्ण झरेच झरे असतात. आता थोडेफार दिसत आहे तुम्हाला तिकडे कातळाला, अजून येतील. आणि इकडे हा जो डोह आहे तो डोह पण आता ॲक्टिव्ह झाला बघा जास्त. हा वर्षाच्या बारा महिने तसाही ॲक्टिव्ह असतो, म्हणजे मे महिन्यामध्ये थोडं थोडं पाणी वाहत असतं, पण आता काय झालं याच्यामध्ये झरे झाले, त्यामुळं मासे आहेत रे, मळूचे मासे आहेत.
हा केलं चालले असतील.
अरे हां, ते बघ मळूचे मासे आहेत. एकच सायर दिसते पण हाय,
ते बघ इकडं इकडं बघ किती चालले ते बघ.
तेच तेच आहेत ते, तीच सायर बोलतोय मी.
वरती मलकंडीत पण जातात ना.
हो, ॲक्च्युली इथपर्यंत मासा चढतो, म्हणजे आपला जरी ओढा खाली असला तरी या बाजूपर्यंत मासा चांगला चढतो. असं हे आपलं खास वाघदऱ्याचं ठिकाण. इथे शक्यतो जास्त करून कपडे धुण्यासाठी पण बऱ्याचशा स्त्रिया येतात. इथलं पाणी कपडे धुण्यासाठी, गाई गुरांसाठी वगैरे खास. आणि वरची जी विहीर आहे ना ती पाणी पिण्यासाठी वापरली जाते. म्हणजे आमच्या लहानपणी इकडून पाणी न्यायचे घरी, तेव्हा घरात पाणी नव्हतं, म्हणजे आता नळ वगैरे आहेत, तेव्हा पाणी नव्हतं. तेव्हा सकाळी सकाळी चार पाचला येऊन नंबर लावायचे, नंबर लावून मग इकडचं पाणी घरी न्यायचे असं आई वडील सांगतात. आम्ही काही कधी इकडचं पाणी नेलं नाही, कारण आम्ही जसे मोठे झालो तोपर्यंत नळाचं पाणी घरी आलेलं. घरी म्हणजे चार चार जणांना एक नळ. हां, खेकडे म्हणजे झाले ना,
अजून पाण्यात पण तेच आहे.
पिल्लं सोडली खेकड्यांनी.
दिसते.
हम्म. आता घरी नळ येणार आहेत ना. हम्म. पिल्लं सोडलेत खेकड्यांनी, छोटी छोटी आहेत. हे खेकडे आपण पकडत नाही छोटे छोटे, पण आहेत खेकडे म्हणजे आहेत बऱ्यापैकी ह्यावर्षी.
हो, मासे पण वरती जात आहेत.
हम्म. चला म्हणजे थोडा वेळ थांबू इकडे निवांत जरा बसणार वगैरे. फरसाण आणायला पाहिजे होतं पण आत्ताच जेवलेलं ना, त्यामुळे मग काय आणलेलं नाही. तर म्हटलेलं जरा वाघदरवर जरा फेरफटका तर मारू, थोडा वेळ बसूया निवांत, गप्पा गोष्टी होणार आणि मग निघू. चला मंडळी, वाघदऱ्यावर आलेलो आपण जस्ट विजिट द्यायला. वाघदऱ्यावर थोडा वेळ बसलेलं, थोडी इकडच्या इकडे गप्पा गोष्टी केलेल्या. मस्त ठिकाण आहे ॲक्च्युली. इथे जर नेटवर्क असतं तर मला वाटतं इथेच सर्व गावची मुलं इथेच असते दिवसभर, पण इथे नेटवर्क येत नाही. आणि मंडळी नेटवर्क नसल्यामुळंच कदाचित इथं तेवढी मजा येते. नेटवर्क असलं की सर्वजण परत मोबाईलमध्ये बिझी असते. तर थोडा वेळ बसलेलो, तर आता निघतोय घरी मंडळी. चला, वाघदऱ्याचं पण दर्शन झालं, छान वाटते. वाघदऱ्याचं ॲक्च्युली व्ह्यू घेण्यासाठी आलेलो, नेमकं कसं झालं आहे वातावरण. तर आता झरे वगैरे आलेत, थोड्या दिवसामध्ये इकडे सर्वीकडे झरे झरे पाहायला मिळतील.
बाकी सगळे तिथे बसलेत वरती, तर आपण पण आता निघूया. चला मंडळी, आलेलो आहे आता परत घराकडे. आज वाघदऱ्यावर गेलेलो थोडं राऊंड मारायला, कारण आज सकाळी आपण बऱ्यापैकी कामं केली. पेरणी जी होती नाचणी यावर्षी आपण लावले, तर ती नाचणीची जी पेरणी करायची होती हातानेच खरडवलेलं, तर हातानेच खणलेलं म्हणजे कुदळ आणि टिकाव वापरून. तर ते सगळे काम झाल्यानंतर दुपारी घराकडे गेलो, जेवलो वगैरे. त्यानंतर पोरांचं कॉल आलेला की त्याच्यानंतर दुकानावर आलो, तर पोरं म्हणे जाऊया जरा वाघदऱ्यावर. तर वाघदऱ्यावर राऊंड वगैरे मारून आलेलो थोडासा आणि आता घराकडे आलो आहे. मस्त वाटतं गावाकडे, थोडीशी ऑफिसची कामं करायची, थोडीशी घरची कामं करायची, थोडंसं जंगलात फेरफटका, ओढ्यावर फेरफटका, कधी पार्टी करायची, आयुष्य जगायचं. गावचं वातावरण एक नंबर. थोडं नेटवर्क जरा प्लस असतं ना तर बरं झालं असतं, म्हणजे पाहिजे तेवढं गावाला राहता आलं असतं मनासारखं. कारण शनिवार रविवार एवढी कामं नसतात, मंडे टू फ्रायडे जरा मॅनेज करावं लागतं सगळ्या गोष्टी. असो, होईल लवकरात लवकर. ॲक्च्युली खूप खेडेगाव आहे आपलं, म्हणजे चारी बाजूला डोंगर आहेत. संगमेश्वरपासून पण आपण वीस किलोमीटर अंतरावर राहतो, साधारण अठरा ते वीस किलोमीटर, तर खूपच लांब आहे. खेडेगाव असल्यामुळे कदाचित नेटवर्कचं एवढं लवकर काय होणार नाही सॉल्व, पण बघूया. एक टॉवर झाला आहे गावामध्ये बी एस एन एलचा, पण तो अजून काय चालूच झाला नाही. तो जर चालू झाला तर कदाचित थोडंफार नेटवर्कचा जे प्रॉब्लेम्स एवढे होत आहेत ते सॉल्व होतील आणि बघूया, असं काय झालं तर चांगलंच आहे. तर चला मंडळी, आता घराकडे आलो आहे, बसतो थोडा वेळ आणि मग फ्रेश वगैरे जाऊन व्हायला लागेल. जंगलात गेला ना घाम भरपूर निघतो. हा घाम ॲक्च्युली निघायला पाहिजे, हा घाम खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही शेतामध्ये काम करताय, जंगलामध्ये फिरताय, तेव्हा जो घाम येतो ना तो जिममध्ये जाऊन काढलेल्या घामापेक्षा खूप पटीने चांगला, या आरोग्यासाठी खूप चांगला, सगळं निघून जातं तुमचं. आता तहान वगैरे लागले, मटका आहे आपल्या इथे, पाणी वगैरे पिऊया आणि मग घरी जाऊ. तर चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.